Acı kustu संघाच्या मान्यतेने आणि अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने व्या वरिष्ठ माती आणि गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि महाराष्ट्र केसरी किताब लढत दोन हजार चोवीस आणि पंचवीस दिनांक एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान दर अहिल्यानगर शहरातील वाडिया पार्क या मैदानात होणार आहे या मैदानाची पाहणी अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी केली यावेळी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप अप्पा भोंडवे हिंद केसरी पैलवान योगेश दोडके अहमदनगर अहिल्यानगर कुस्ती कुस्तिगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान अर्जुन शेळके महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाब बर्डे सचिव डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ सहसचिव पैलवान प्रवीण घुले जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप संपद बारसकर गंधे अनिल शिंदे ज्ञानेश्वर दराडे दामोदर भटेजा संतोष गांधी यांच्यासह पदाधिकारी आणि शहर जिल्ह्यातील सर्व पैलवान आणि वस्ताद मंडळी उपस्थित होते या स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला संलग्न असलेल्या छत्तीस जिल्हे सहा महानगर पालिका एकूण बेचाळीस संघ सहभागी होणार आहेत या स्पर्धेत एकूण आठशे चाळीस कुस्तीगीर सहभागी होत असून स्पर्धेदरम्यान आठशे पन्नास ते नऊशे कुस्त्या होणार आहेत ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अहिल्यानगर शहरामध्ये महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा पार पाडणार त्याच्याकरता आज मैदानाची पाहणी करण्यात आली आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री साहेब असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील हे सर्वांनाच निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि या स्पर्धेंच्या करता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाल मातीतले मल्ल हे या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत जवळपास हजारच्या पेक्षा अधिकचे मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत एक सकाळपासून तर अगदी संध्याकाळपर्यंत या कुस्तीच्या स्पर्धा पार पडणार आहेत निश्चित महाराष्ट्राची एक वेगळी लालमातीतली कुस्ती ही जगभर प्रसिद्ध आहे आणि त्यामुळं कुठेतरी महाराष्ट्राच्या एक मातीला एक वेगळं महत्व या कुस्तीच्या मैदानामधलं आहे आणि म्हणून कुठंतरी आता पुढच्या पिढीला हा एक वारसा मिळाला पाहिजे अनेक मल्ल महाराष्ट्राच्या मातीतून घडले पाहिजेत त्याच्याकरता या स्पर्धेचा उपयोग निश्चित रूपाने होणार आहे आणि दरवर्षीच या स्पर्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये संपन्न असतात या वर्षीचा तो बहुमान आपल्या आ... या संघटनेच्या वतीनं आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला देण्यात आला त्यामुळे संघटनेचे देखील महाराष्ट्राचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो समारोपसाठी तिन्ही लोकांना निमंत्रण देऊन आलेलो आहोत आता जे जे ज्याची वेळ असेल त्या प्रकारे मंडळी त्याच्या वेळेप्रमाणे भेट देऊन जातील प्रतिनिधी यतीन कांबळे अहिल्यानगर